हात.
डाकिया डाक लाया, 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 डाक लाया, डाकिया डाक लाया, डाक लाया. खुशी का पयाम कहीं कहीं दर्दनाक लाया, डाकिया डाक लाया, डाक लाया, डाकिया डाक लाया, डाकिया डाक लाया. खुशी का पयाम कहीं कहीं दर्दनाक लाया, डाकिया डाक लाया, डाक लाया, डाकिया डाक लाया.
सायकलसाठी जशी चैन महत्वाची, तसं शासन आणि व्यवस्था यासाठी लोकप्रतिनिधी ते महत्वाचे. अहो, ओळखलं ना मला? इंटरनेट आणि SMSच्या जमान्यात थोडा मागे पडलेलो तुमचा पोस्टमन. मी माझं काम अजून विसरलेलं नाही, निरोप पोचवायचं. हो, आता तुमच्या विभागामध्ये इच्छुक भावी नगरसेवक जे असतील त्यांच्यासाठी तुमचा निरोप मी घेऊन जाणार आहे. कसं म्हणून काय विचारता? हे आहे ना टपाल, त्याच्यातून तुम्ही तुमचा निरोप द्यायचा, मी तुमच्या भावी नगरसेवकांना देईन.
पोस्टमॅन.
हो हो, आलो आलो. निरोप.
डाकिया डाक लाया, डाक लाया, डाकिया डाक लाया, डाकिया डाक लाया.